शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
थोडी मिमिक्री केली काही लोकांनी, त्याने असा तो टॉवेल असा टाकला, असा असा टॉवेल हॉटेलमधले वेटर लोक बिचारे घेत असतात. आमचा कसं नसतो, आमचा हा टॉवेल हा असा असतो इथे, हा हृदयाजवळ असतो. ह्याच्यामध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असं घेऊन ठेवतो.
मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना संसदरत्न पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर पनवेल शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जंगी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर सडकून हल्लाबोल केलाय. खासदार सुनील तटकरे यांनी नॅपकिनची स्टाईल केली होती, मात्र भरत गोगावले यांनी नॅपकिन कसा मी वापरतो याची स्टाईल आपल्या भाषणातून रंगतदार सांगितली. जो खांद्यावर नॅपकिन टाकतो तो हॉटेलमधला वेटर असतो, जो हृदयापाशी नॅपकिन ठेवतो तो म्हणजे गोरगरिबांचे मला आशीर्वाद असतात. गरिबांना शेठ म्हणजे भरत शेठ. आणि मला पाडण्यासाठी तटकरेंनी सुद्धा प्रयत्न केले, कारण मुलीला पालकमंत्री करायचं होतं.
परांजपे बोलले, तुम्ही ज्या पद्धतीने टीका केली, तुम्ही आम्हाला शिकवू नका, तुमची अवकात ठेवा, अशा प्रकारची टीका आनंद परांजपेंनी केलेली आहे.
त्याला उत्तर आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी देतील, त्यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे. कारण आनंद परांजपेची हैसियत काय आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे की जो कोणाचाच झाला नाही तो इतर कोणाचा काय होणार आहे, तो भाग वेगळा आहे. पण त्याला उत्तर आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी देणार आहेत, उद्या देतील.
नॅपकिन जो असा उडवतोय असे स्टाईलने वेटरचे तुम्ही असे म्हटले, टीका टिप्पणी केलेली, काय
खांद्यावर ठेवलेला आहे. असा जो काय खांद्यावरती घेतात ना, ते बिचारे वेटर लोक घेतात ना, काय नाश्ता आणायचा झाला, पाणी द्यायचं झालं तर असं खांद्यावर टाकून घेतात. आमचा हा हृदयाचे जवळ असतो, गरिबांचे आशीर्वाद घेतो, तो पडू नये म्हणून आम्ही इथे ठेवलो.
तटकरेंना प्रशिक्षण द्या ना, नॅपकिन कसं वापरायचं?
हा ते काय आलं, ज्याला माहिती नाही त्याला प्रशिक्षण द्यावंच लागतं. एखाद्या गाडीचा ड्रायव्हर जर नवीन असेल त्याला ट्रेनिंग घ्यावी लागते, तरच तो ड्रायव्हर होऊ शकतो. तसं नेपकिन धरणं ही एक वेगळी खासियत आहे. महाराष्ट्रात आहे का कोण धरणारं नेपकिन? भरत शेठच आहे, गरिबांचा शेठ भरत शेठ.
मग नॅपकिनचं सेंटर महाडमध्ये असेल की रोह्यामध्ये?
नाही, महाडमध्ये द्यायला.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजप स्वबळावर तयारी करते, मग शिवसेना सुद्धा स्वबळावर निवडणूक लढवणार आहे का?
शक्यतो असं होणार नाही, एकत्र लढवायचं चाललेलं आहे आणि आमचे तिन्ही नेते पक्षाचे ते विचार करतील, तो जो निर्णय घेतील तो आम्हाला शिरसावत आहे.
Thank you Shet.
आमचे कार्यकर्ते उत्तर त्याला देतील. जो आनंद परांजपे कुणाचा झाला नाही इतरांचा काय होणार? ज्याला नॅपकिन कसं ठेवायचं याचं प्रशिक्षण द्यावं लागतं. प्रशिक्षण कोर्स महाडला ठेवणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत तिन्ही निधी एकत्र बसून निर्णय घेतील.